तर चला, माझी तयारी झालेली आहे.
हाय हॅलो नमस्कार सर्वांना सुप्रभात. मी भाविका स्वागत करते तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता सकाळी सकाळी आता ब्लॉगिंगची सुरुवात होत आहे झाडांना पाणी टाकण्यापासून. तीन चार दिवसासाठी गावी जायचं आहे आणि म्हणूनच झाडांना चांगलं मनसोक्त पाणी टाकून ठेवते आणि स्वच्छ त्यांची आंघोळी घालते, म्हणजे कसं ते फ्रेश राहतील आणि आल्यावर मात्र जास्त ते कोरडे होणार नाही, थोडंफारच त्यांना पाण्याची गरज राहणार आहे. आणि कसं आहे, आपण गावी दोन किंवा तीन दिवसासाठी जरी गेलो तरी मग घरामध्ये घाण होतेच आणि झाडं देखील वाळतातच. मग आल्यावर आपलं मन नाराज होतं, म्हणून अगोदरच जर छान असं घर स्वच्छ करून गेलो आणि पसारा पूर्ण आवरून गेलो, झाडांना पाणी वगैरे टाकून त्यांचा बंदोबस्त करून गेलो तर मग आपण निवांतही राहतो आणि आल्यानंतर फ्रेशही वाटतं.
तर चला, माझी तयारी झालेली आहे. आता मी लेखराजला उठवते. साहेब अजून झोपलेलेच आहेत. चला, गावाला जायचंय ना, चलो उठो. तर त्याची पण तयारी करते.
सकाळी सगळं आवरावर करण्यामध्ये चहा काय मी घेतला नव्हता. आता सगळं मस्त फ्रेश झाले, आवरलं आणि चला म्हटलं चहा घेते. छान चहा करून झाल्यानंतर टिफिनमध्ये मी भाजी चपाती बनवत आहे, बटाट्याची भाजी आणि पोळी. तर इथं टिफिन कोणासाठी हा प्रश्न पडत असेल, मी तर चालली गावाला, पण हा टिफिन माझ्या भावासाठी करत आहे आणि नाश्ता करून घेते. टिफिनमध्ये बनवलेली जी भाजी आहे तीच मी बटाट्याची भाजी, पोळी आणि रात्रीचे छोले उरलेले होते ते घेतलेत आणि मस्त किचनही क्लीन करून घेतलेलं आहे.
तर नाश्ता वगैरे झाला आहे आणि मस्त सर्व क्लीन केलं, कारण आपण गेल्यानंतर मग काय झुरळ वगैरे असतं, त्यांचंच राज्य असतं घरामध्ये आणि ते खूपच प्रमाणात जास्त होतात. त्यामुळे आपण जर व्यवस्थित क्लिनिंग वगैरे करून गेलो तर मग घर पण आपल्याला क्लीन भेटतं आणि फ्रेश वाटतं. आल्याबरोबर मग काम करायला आपल्याला थोडी उत्साहितपणा वाटतो, नाहीतर मग घाण राहिली तर मग मजा वाटत नाही आणि क्लीन जर राहिलं किचन ओटा वगैरे तर मग झुरळ पण येत नाही.
तर आता मी निघाली आहे पनवेलसाठी आणि भावाने मला ड्रॉप केलं स्टॉपला. तिथून मग मी बसने गेली आणि लेखराज आणि मी मस्त वातावरण एन्जॉय करत आम्ही प्रवास केला, कारण पाऊस पडून गेलेला होता. आणि हे आहे लोणावळा खंडाळ्याचे घाट. अगदी छान वातावरण होतं, तुम्हालाही ते दाखवते.
आता एका ठिकाणी स्टॉपला गाडी थांबली, तिथं मी लेकरासाठी माझा घेतलेला होता प्यायला आणि मी घेतले होते मस्त जामून.
काय पितोय? काय पितोय?
जामून खूपच टेस्टी होते. मस्त त्यांना पिशवीमध्ये पाणी टाकून धुवून घेतले आणि खाल्ले. अगदी छान वाटत होतं. दुसरं न घेता असंच काहीतरी घ्यायचं म्हणजे प्रवासही खूप छान होतो. एक एक जामून आ, किंवा मग बोरं असतात, बोरं मला खूपच प्रमाणात ते आवडतात. फायनली आम्ही आत्ता आलो आहे ग्राउंड फ्लोअरला, पनवेलला पोहोचलो आहोत. आता दोन ते अडीच वाजून गेले मला इथं येत येत. आणि बघा मस्त आता जेवणाची तयारी करतोय, जेवण करतो आणि मग आराम करतो. आता जेवण झाल्यानंतर इथं पाच ते सहा वाजता मुलं खाली स्विमिंगला गेलेले होते. म्हटलं चला त्यांच्यासोबत जाऊया, थोडंसं मी पण बघते कसे स्विमिंग करतात ते सर्वजण. तर इथं मी आलेले आहे, मग त्यांचे काही शूट केलं. आता ही पूर्णा आहे, पूर्णाचे स्विमिंगचे क्लास लावलेले आहेत म्हणून तिला छान अशी स्विमिंग येते आणि तिने यांना देखील शिकवलेलं आहे. ही माझी पुतणी आहे आणि ही आहे पूर्णा. मस्त छान स्विमिंग करतायत दोघंजण.
अरे वा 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 वा, स्टार्ट. वा वा वा, मस्त.
चांगले तीन ते चार तास छान त्यांनी स्विमिंग केली. परत थोडा ब्रेक घेत, परत बसत उठत असं करून. आणि नंतर आता रात्रीचं जेवणाचं इथं बनवलेले आहे खिचडी, पत्ताकोबी आणि ज्वारीची भाकर. खिचडी राहिली तर म्हणजे उडदाचा पापड आणि लोणचं याच्याशिवाय तर अपूर्णच आहे, म्हणून त्याच्यासोबत मस्त उडदाचा पापड आणि लोणचं देखील होतं. आणि सगळ्यांनी जेवण केलं आणि मग काय रात्री पोरं अजून परत गेम खेळायला बसले होते.
एक पण
हा घे ना, घे पाच. थांबा.
सेम सेम हमारे.
याचे तीन पॉईंट बाहेर देऊ मला ना, परत नंबर
तर ही आहे माझी पुतणी आणि एक ही आहे पूर्णा, ज्यांना तुम्ही व्हिडिओमध्ये अगोदर बघितलेलं आहेच. पण हे जे आहेत हे दोन मुलं कोण हे तुम्हाला वाटत असेल तर ते आहेत माझ्या जाऊच्या बहिणीचे मुलं. एक आहे त्यांचा पुतण्या आणि एक आहे मुलगा, बहिणीचा पुतण्या आणि बहिणीचा मुलगा असं. आता हे सर्व सुट्ट्या आहेत म्हणून मावशीकडे आलेले आहेत म्हणजे पनवेलला. आणि लेकराच्या सारखं त्यांना मध्ये मध्ये डिस्टर्ब करणं चालू आहे, कारण की कसं आहे लहान मुलांना वाटतं की मलाही खेळायचं आहे, मलाही खेळवत नाही आणि म्हणून ते त्रास देतात. तर असं त्याचं चालू आहे.
क्या ये? बारा, पंधरा, पंधरा, दहा.
आजकाल कोण घाबरणार, मग येतो ना आपल्याला रिमूव्ह करता येईल.
मेरा पाँच है, आपका? मेरा पाँच है, मेरा
पंधरा,
देखा
वीस, वीस, पंधरा,
बीस. मैंने तो ऐसा नंबर चूज किया.
दहा.
तर अशा पद्धतीने यांचा गेम तर चालूच राहणार आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.